अतिक्रमण काढण्यापूर्वी पुन्हा एकदा मोजणी करा, कोणाला त्रास होणार नाही याची काळजी घ्या व सर्वांना समान न्याय द्या: आमदार आशुतोष काळे. कोपरगाव शहरात सुरू असलेल्या अतिक्रमण मोहिमेच्या पार्श्वभूमीवर आमदार आशुतोष काळे यांनी सतरा फेब्रुवारी रोजी कोपरगाव नगरपरिषदेच्या अधिकाऱ्यांची बैठक घेतली. अतिक्रमण काढण्यापूर्वी पुन्हा एकदा मोजणी करा, कोणाला त्रास होणार नाही याची काळजी घ्या व सर्वांना समान न्याय द्या तसेच नागरिकांना कागदपत्र पडताळणीसाठी आणखी वेळ द्या अशा सूचना आमदार आशुतोष काळे यांनी अधिकाऱ्यांना दिल्या. यावेळी मुख्याधिकारी सुहास जगताप, नगर रचनाकार अश्विनीताई पिंगळ, सहाय्यक नगर रचनाकार किरण जोशी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, माजी नगरसेवक, कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
साहेबांनी सांगितल्याप्रमाणे कोर्टाच्या निर्णयानुसार कोपरगाव नगर परिषद नाही तर पूर्ण परिसरामध्ये म्हणजे पूर्ण राज्यामध्ये ही मोहीम चालू आहे. परंतु आपण जे काही मागण्या आपल्या आपण जे काही मार्किंग केलेलं आहे साहेब, ते करत असताना नगरपालिकेचं रेकॉर्ड आपण तपासून ज्या काही डीपीला सँक्शन मागच्या काळामध्ये मिळालेली त्यानुसार या सर्व गोष्टी झाली पाहिजे. बैल बाजार रोडचं आपण उदाहरण घेऊ. मॅडमनी सांगितलं का काही नऊ मीटरचा रोड आहे, पुढचा पंधरा मीटरचा रोड आहे. जिथं नऊ मीटर आहे, नऊ मीटर प्रमाणे जे काही होईल त्याची मार्किंग तुम्ही परत फेर सर्वे करून करा. आणि काही रस्त्याचं सेंटर चुकलेलं आहे, ठीक आहे, आता काही रेफरन्स प्रमाणे आपण मार्किंग केली. माझी आपल्याला विनंती आहे का भूमी अभिलेखच्या मदतीने आपण मोजणी करून घ्या. डीपी मध्ये जो काही रोड दाखवण्यात आलेला आहे त्या पद्धतीने आपला रोड बरोबर आहे का नाही तपासणी करून मग त्याची मार्किंग करावी. बऱ्याच ठिकाणी रोड शिफ्ट झालेला आहे, जशी जशी मंजुरी मिळाली तशा पद्धतीने लोकांनी बांधकाम केलेलं आहे. परंतु या सर्व गोष्टी लक्षात घेऊन ज्यांचं नियमामध्ये आहे त्यांना कुठेही धक्का लागता कामा नये. ठीक आहे, काही लोकांचं थोडंफार बांधकाम असेल त्यांना नोटीस दिलेली आहे, त्यांनी स्वतःहून काढून घेतलेलं आहे, काढूनच घेतलंय ना. त्याच्यामुळं काही लोकांनी स्वतःहून काढलेलं आहे, त्यांना कुठेही धक्का लागता कामा नये. ठीक आहे, आता ज्यांचं काही असेल वाढीव बांधकाम तुमच्या नियमानुसार तुम्ही कारवाई करणारच आहे, परंतु दरवेळेस जे काही गरीब लोकांवर त्या ठिकाणी कारवाई होते आणि काही ठराविक लोक त्याच्यामध्ये राहून जातात. कारवाई करत असताना सगळ्यांना समान न्याय मिळालेला आहे ही भावना लोकांमध्ये झाली पाहिजे. कोणी मोठा नेता आहे आणि त्याचं अतिक्रमण तसंच ठेवलं असं कुठेही तक्रार येता कामा नये. माझं अतिक्रमण असेल ना तर ते पहिले काढा, आमचे शहर अध्यक्ष असतील त्यांचं काढा, असेल तर बळजबरीने नका काढू, सुरुवात आमच्यापासून करा, म्हणजे मग बाकीच्यांचा विषय राहणार नाही. ते कोणी मोठा नेता असेल त्याला त्याचं राहून द्यायचं आणि गरीब लोकांचं काढायचं असं होता कामा नये. अशी लोकांमध्ये भावना झाली नाही पाहिजे. अशा पद्धतीने तुम्ही कारवाई करा. जे काही डॉक्युमेंट लोकांकडे आहे ते तपासून बघा, त्यांची खरेदी असेल, त्यांचे काही नकाशे असतील, या सर्व गोष्टी लक्षात घेऊन ही पुढची कारवाई झाली पाहिजे. ही त्या पद्धतीने आपण कामकाज करावं अशा प्रकारची विनंती आहे. शेवटी प्रत्येक जण रुपया रुपया जोडून त्यांची प्रॉपर्टी असेल किंवा काही कामकाज असेल ते करत असतं. सहानुभूतीपूर्वक किंवा काय म्हणता मानवतेचा दृष्टिकोन ठेवून आपण त्या ठिकाणी काम करावं. ठीक आहे, कोर्टाची ऑर्डर आहे, याच्या पुढे कोणी जाऊ शकत नाही. आणि कोर्टाची ऑर्डर अशी नाही आहे का तुम्ही कोणालाही काही करा. तो त्या पद्धतीने आपण सगळं व्हेरीफाय करून मग ही कारवाई करावी अशी मला आपल्याला विनंती या निमित्ताने करायची. कुठेही अशी भावना झाली नाही पाहिजे का ठराविक लोकांना वाचवलं गेलं आणि इतरांना त्याच्यामध्ये त्रास झाला, एवढी दक्षता घ्यावी, एवढं आपण लक्षात घ्या आणि त्या पद्धतीने कामकाज करा, एवढं आपल्याला सांगतो.
केली केली
एक्सटेंड केलं असेल त्यांनी, जेवढा गाळा आहे त्याच्या पुढे त्यांनी तेवढे
तुम्ही बांधलेल्या पायऱ्या आहेत त्याच्यावरती तुम्ही मार्किंग केलेली
हा, पायऱ्या ज्या केलेली आहे, कारण ती आपण परमनंट जे बिल्डिंगचे प्लॅन होता त्याला धरून ती मार्किंग टाकलेली होती रोड प्रमाणे.
पण आता वरती गिऱ्हाईक कसं काय ठरलं?
त्याच्यानंतर सूचना हरकतींना पिरियड दिला होता ना, तर त्या त्याच्यानुसार पुन्हा एकदा मेन रोडचे हे सर्वे होईल. तुम्ही त्याच हरकत नोंदवायला मुदत दिलेली होती.
पहिले पण बिल्डिंग मध्ये पायऱ्या चढायला सोय नव्हती का?
रस्त्यावरच्या पायऱ्या बाबा.
आपल्याला दिलेले होते नगरपालिकेने.
ते शॉपिंग मॉल त्यावेळेच्याच त्या पायऱ्या आहेत. फक्त फरशा खराब झाल्या असं त्यांनी ग्रॅनाइट टाकलं असेल, कुणी फरशी टाकली असेल.
ती पायरी नगरपालिकेने
नगरपालिकेने बांधलेली.
As it is आहे.
पायऱ्यांना शक्यतो आम्ही सरळ मार्किंग टाकली की तिथपर्यंत रोडच्या
नाही नाही, फुल्या मारलेले, फुल्या मारलेले, बातम्या गेल्या.
फुल्या मारलेल्या.
फुल्या मारलेल्या.
काही काही याच्यावर फुल्या मारल्या, काही याच्यावरतून लाईन मारलेली आहे, परंतु त्या धारकांनी एक इंच पुढे सरकलेलं नाही. जसा त्यांना गाळा मिळाला तसाच आहे तो, तरी त्याच्यावर फुल्या बसलेल्या आहेत. तर त्या परत एकदा तपासाव्या.
हो, चालेल.
या फुल्या आहेत त्याच्यावर.
हे काय फुले?
या फुल्या हो, अर्ज दिलेला.
दिलेलं आहे ना?
ज्यांच्या पायऱ्यांवर फुले आलेले आहेत तिथं त्यांच्याकडे
बताओ. हे जरा चहा काय नाही, काय माझ्याकडे.
हरकती नोंदवल्या, परत पाहणी करून घेतलं त्या पद्धतीने.
झालं त्यावेळेस अख्ख्या गावातून म्हणजे कुणी पुढे यायला तयार नव्हतं. त्यावेळेस इतकं नुकसान झालंय कोपरगाव शहराचं, अनेक लोक बेरोजगार झाले, काही गाव सोडून गेले. आता ज्यावेळेस त्यांनी सांगितलं, आत्ता देखील तीच परिस्थिती झालेली आहे. तुमचे तर खरंच कौतुक करावं लागेल का तुम्ही पहिले ही मिटिंग घेतली. त्यावेळेस कुणी असं पुढे येत नव्हतं. आजची कंडिशन अशी आहे दादा का म्हणजे ज्या ज्या एरियामध्ये यांनी झोपडपट्टीमध्ये असेल किंवा मेन रोड, पहिल्या तर चर्चा ही झाली का कोपरगाव शहराचे प्रमुख रस्ते, प्रमुख रस्त्याला रहदारी ठरणारे तुम्ही अतिक्रमण काढणार. आता यांनी असं केलं का झोपडपट्ट्यामध्ये फिरले, इंडोर गेम असेल, तुमचं जिजामाता उद्यान असेल, तुळशी रोडला असेल, असे अनेक ठिकाणी फिरले.
बैलबाजार रोडचा कोपरा.
मी यांना काय सांगितलं, म्हणजे शिवसाहेबांची माझी भेटी झाली, नगररत्न अधिकारी आहे ना ते आपले जोशी साहेब, त्यांना भेटून गेलो का तुम्हाला जे जी आर आलेलं गव्हर्नमेंटचं, त्या जी आर प्रमाणे तुम्ही लोकांना कमीत कमी माहिती म्हणून एक आपल्या चौकात किंवा बस स्टँड जवळ दोन बोर्ड लावा, त्या बोर्डावर किमान लोकांना कळेल का तुमची मर्यादा कुठपर्यंत आहे, कुठपर्यंत तुम्हाला अतिक्रमण काढायचं. म्हणजे यांनी काय केलं, मनमानी केली. मी सांगायचं यांना कानमंत्र द्यायचं, त्यांनी सांगायचं त्यांना कानमंत्र द्यायचं, माझी दुश्मनी काढ, त्याची दुश्मनी काढ, अशी एक पद्धत झालेली. माझा आरोप आहे सर. यांनी फक्त मुख्य रोडाची चर्चा पूर्ण गावभर नाही, अख्ख्या जिल्ह्याभर म्हणजे महाराष्ट्रात सगळीकडे चालू आहे. प्रमुख रस्ते सोडून तुम्ही झोपडपट्टी किंवा इकडं तिकडं का घुसू राहिली? कोपरगावात नाही काय तर पंच्याहत्तर टक्के कोपरगावात झोपडपट्टी अतिक्रमणमध्ये आहे, बेकायदेशीर असेल, आणि ते लोक वर्षानुवर्ष इथं राहतात, शंभर शंभर वर्ष झाले झोपडपट्टीला. तुम्ही झोपडपट्टी निम्मी काढली काय, जर तुम्ही एकाला एक आणि एकाला एक न्याय देत असाल तर चुकीचं आहे. यांनी जे जी आर यांना जे गव्हर्नमेंटचा आलेला आहे, शासनाचा जी आर यांनी चौकात लावावा आणि तुम्ही स्वतः दादा पुढाकार घेऊन त्यांना सोबत घेऊन ज्या ज्या लोकांची तुम्हाला जर अशी अडचण असेल तर त्या लोकांना आपण विनंती करून त्यांना ते अतिक्रमण काढायला लावू. विनाकारण लोकांना त्रास देण्याचं काही काम नाही. आणि
ही जी अतिक्रमण निर्मूलनाची मोहीम आहे, ही मोहीम या ठिकाणी हायकोर्टचं जे अतिक्रमणासंबंधीचं जजमेंट आहे याच्या अनुषंगानं सुरू झालेली आहे. त्याच्यामध्ये हायकोर्टच्या जजमेंटनुसार आपण जे मुख्य रस्त्यावरील ज्या काही डी पीनुसार मार्किंग होणाऱ्या ज्या काही वास्तू असतील किंवा दुकानगाळे असतील किंवा रहिवास असेल या ठिकाणी मार्किंग केलेलं आहे आणि अतिक्रमणधारकांना सात दिवसाच्या नोटिसा देण्यात आलेल्या आहेत. या ठिकाणी काही जर लोकांच्या मनामध्ये शंका असतील तर त्यांना आपण सात दिवसाची मुदतच याच्यासाठी दिली होती की कोणावरही अन्याय होऊ नये आणि जर काही त्यांच्याकडे डॉक्युमेंट्स असतील तर ते आपल्याला मोहिमेपूर्वी रेक्टिफाय करता यावेत, यासाठी आपण खरं तर सात दिवसाची जाणीवपूर्वक अशी मुदत दिली होती की जेणेकरून लोकांना आपल्या म्हणण्याच्या अनुषंगानं काही कागदपत्र नगरपालिकेमध्ये सादर करता येईल आणि त्याच्या जे जे आता डॉक्युमेंट्स आपल्याकडं नगरपालिकेमध्ये जमा झालेले आहेत त्याच्या अनुषंगानं आपण खरं तर आजच पाहणी करणार होतो आम्ही चार वाजता, परंतु आपली बैठक असल्यामुळे ते आता आम्ही उद्या करून त्याच्यावरती जो निर्णय आहे तो रेक्टिफाय करण्याचा निर्णय आम्ही उद्याच्याला घेऊ आणि त्यानंतर सुधारित त्याच्याप्रमाणे कारवाई होईल. धन्यवाद.
आत्मा मालिक multi speciality hospital, Kopargaon Shirdi Kopargaon road, Samruddhi Mahamarg circle जवळ, कोपरगाव. मोफत सुविधा, एन्जिओग्राफी, सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free. Sonography फक्त चारशे रुपयात, एक्सरे फक्त शंभर रुपयात, लॅब तपासणीसाठी पन्नास टक्केपर्यंत सूट, औषधांवर वीस टक्के सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव, त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन्न पंचावन्न. मूळव्याध, भगंदर, फिशर तपासणी व उपचार मार्गदर्शन केंद्र. ठिकाण अश्विन रुरल आयुर्वेद कॉलेज, मांचील आश्वी, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. वार सोमवार ते गुरुवार, वेळ सकाळी नऊ ते दुपारी बारा पर्यंत. संपर्क doctor Khandijod S G, mobile number एकोणनव्वद पंच्याहत्तर अठ्ठ्याहत्तर शून्य आठ अठ्ठेचाळीस येथे संपर्क साधावा. तसेच दर शनिवार रविवार दुपारी तीन ते सहा साई कॉम्प्लेक्स, काळेनगर, जिओ पेट्रोल पंपाजवळ, निघोज, तालुका राहता, जिल्हा अहिल्यानगर. नाव नोंदणीसाठी सेनेक्स फार्मा, काळेनगर येथे संपर्क साधावा. मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी शून्य आठ शून्य शून्य एकशे अठ्ठावीस. अधिक माहितीसाठी संपर्क doctor Khandijod S G, mobile number एकोणनव्वद पंच्याहत्तर अठ्ठ्याहत्तर शून्य आठ अठ्ठेचाळीस यांच्याशी संपर्क साधावा.